नवरात्र उत्सव म्हटलं की आपल्याला साडेतीन जे शक्तिपीठे आहेत आपल्या महाराष्ट्रात त्याच्याकडं आपल्या भाविक भक्ताची पावले वळलेली दिसतात. आता हे शक्तिपीठे कुठले आहेत तर तिथे कोल्हापूरची श्री महालक्ष्मी आहे, तुळजापूरची तुळजाभवानी आहे, माहूरची रेणुका माता आहे आणि सप्तशृंगी देवी जी नाशिकपासनं पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे. आता जे पहिलं शक्तिपीठ आहे कोल्हापूर, तिथे आपल्याला महालक्ष्मीचं मंदिर दिसतं. आता हे मंदिर नेमकं कोणी बांधलं याच्याबद्दल आपल्याला इतिहासात कोणतेही ठोस पुरावे मिळालेले नाहीत, पण असं बोललं जातं, असं काही संशोधनात दिसून आलेलं आहे की चालुक्य नावाचा जो राजा होता त्याच्या कारकिर्दीमध्ये या मंदिराची रचना झालेली असावी. आपण जर मंदिर बघितलं, भक्त मंदिराला भेट देतात, मंदिर बघतात आणि त्यावेळेस आपण बघितलं तर मंदिर हे जे आहे ते दोन मजली आपल्याला मंदिर दिसून येतं आणि त्या मंदिरासाठी जो दगड वापरलेला आहे तो काळा दगड आहे आणि तो काळा पाषाण आपल्याला असं आढळून येतं की ते कोल्हापूरच्या आजूबाजूच्याच परिसरामध्ये तो आढळून येतो. तिथे आपल्याला हत्ती दरवाजा दिसतो, गरुड मंडप दिसतो आणि याची रचना आपल्याला कोरीव झालेली दिसते. आता देवीची जी पूजा आहे पारंपरिक पद्धतीने पूजा आपल्याला केलेली दिसून येते. वीस पुजारी आपल्याला मंदिरात आहेत. तसंच आपण जर बघितलं तर दर प्रत्येक महिन्याच्या शुक्रवारी आपल्याला देवीची मिरवणूक तिथे निघालेली दिसून येते, मिरवणूक काढली जाते आणि भाविक भक्तिभावाने तिथे येतात आणि देवीची आराधना करतात. आता दुसरं जे शक्तिपीठ आहे ते तुळजापूरचं शक्तिपीठ आहे, तुळजाभवानी तिथे आहे. आता याच्याबद्दलही आपल्याला स्कंद पुराणामध्ये काही कथा दिसून येतात की ते मंदिर कसं निर्माण झालेलं असेल किंवा तुळजाभवानी तिची कशी अवतरलेली असेल. तर त्या स्कंद पुराणात ज्या कथा आहेत त्या कथेनुसार तो जो कर्दमन नावाचा एक ऋषी होता, त्याची जी पत्नी आहे ती देवीची आराधना करल्या करण्यासाठी बसलेली होती आणि ती आराधना करत असताना कुकुर नावाचा जो राक्षस आहे त्याने देवीला, त्या पत्नीला मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या ऋषीच्या पत्नीने देवीची आराधना केली, देवीची बोलवलं तिला आणि देवीची आराधना केल्यानंतर, देवीला बोलवल्यानंतर देवी तिथे प्रगट झाली. तिला भगवती बोललं जातं आणि त्याच देवीला नंतर भगवतीलाच आपण तुळजाई म्हणतो, तुळजा भवानी म्हणतो. हे तुळजा भवानीचं जे मंदिर आहे काही भाग आपल्याला हेमाडपंथी प्रकारात बांधलेला दिसून येतो. त्याचबरोबर जर आपण इतिहास बघितला तर इतिहासामध्ये शिवाजी महाराजाला स्वराज्य स्थापनेची जी प्रेरणा मिळाली तर ती तुळजा भवानीनीच दिलेली आहे आणि त्या प्रेरणेतूनच आपलं स्वराज्याची स्थापना झालेली आहे. मंदिराच्या दक्षिणेला जर बघितलं तर प्रमार दरवाजा आहे. या प्रमार दरवाजाचं एक इतिहास आहे. तिथे बोललं जातं की प्रमार नावाचा एक देवीचा भक्त होता आणि त्या भक्तांनी सात दिवस देवीची आराधना केली, देवी त्याला प्रसन्न झाली आणि म्हणून त्या दरवाजाला प्रमार दरवाजा असं बोललं जातं. इथेही जेव्हा भक्त अतिशय भक्तीने देवीची आराधना करतात तर देवी भक्ताच्या आराधनेला प्रसन्न होते आणि संकटावर मात करण्यासाठी शक्ती देते. त्याचबरोबर जर आपण तिसऱ्या शक्तिपीठाचा जर विचार केला तर माहूरची जी रेणुका देवी आहे ते आपलं शक्ती तिसरं शक्तिपीठ आहे. हेही पूर्ण शक्तिपीठ आहे. आणि असं बोललं जातं की ही जी रेणुका देवी आहे, परशुराम जो आहे परशुरामाची आई असं तिथं बोललं जातं. म्हणजे रेणुका देवीचं जे मंदिर आहे माहूरमध्ये ते तेराव्या शतकात देवगिरीचा जो राजा होता यादव राजा त्यांनी बांधलेलं आहे असं बोललं जातं. आता रेणुका देवीच्या मंदिराबरोबर तिथे जर आपण परिसरात बघितलं तर परशुरामाचं मंदिर असेल, कलिका माताचं मंदिर असेल, दत्तात्रेयचं मंदिर असेल तर त्या परिसरात आपल्याला दिसतात. त्याचबरोबर दत्तात्रेयचाही जन्म इथेच झाला आहे अशी आख्यायिका आपल्याला केलेली दिसते. आणि रेणुका देवीला असं बोललं जातं की जेव्हा भक्त तिच्याकडे धाव घेतो तेव्हा ती सर्व भक्ताचं रक्षण करते. त्याचबरोबर आता जे चौथं पीठ आहे त्याला अर्धशक्तिपीठाचा मान आहे, ते सप्तशृंगी आहे. नाशिकपासून पासष्ट किलोमीटर अंतरावरती हे आहे. आणि आता नावाचा जर आपण विचार केला तर सात सह्याद्रीचे जे सात शिखर आहेत त्या शिखरावरती ऍक्च्युअली हे मंदिर आहे. चार हजार आठशे फुटावर च्या सह्याद्री घाटावर हे मंदिर आपल्याला स्थापित झालेलं दिसतं. तसंच जर आपण बघितलं तर देवीची जी मूर्ती जर आपण विचार केला त्या मूर्ती ही अतिशय सेंदूरमय आहे, रक्तवर्ण असणारी मूर्ती आहे, टपोरे डोळे मूर्तीचे आहेत. आणि इथे पण असं बोललं जातं की महालक्ष्मी आहे, महाकाली आहे, तसंच महासरस्वती आहे. या तिघांचं संगम होऊन ही सप्तशृंगीचं निर्माण झालेली आहे. आणि येथे पण असं बोललं जातं की या देवीची जर मनोभावे भक्तांनी भक्ती केली, आराधना केली तर भक्ती देवी नक्कीच भक्ताला प्रसन्न होते, आशीर्वाद देते. अशा प्रकारे मला वाटतं तुम्ही यापैकी साडेतीन शक्तिपीठापैकी कोणत्या ना कोणत्या देवीच्या शक्तिपीठाला नक्कीच गेला असाल, नसाल गेला तर तुम्ही नक्की जा. देवी भक्ताच्या भक्तीला प्रसन्न होते, देव संकटापासून भक्ताचं रक्षण करते.